नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी विषय गणित यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत समांतर रेषा व छेदिका यामुळे तयार होणारे कोन, कोनांच्या जोड्या आणि त्यांचे गुणधर्म. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी पाहूया की जर दोन समांतर रेषा असतील आणि त्यांना एका छेदिकेने छेदलं असेल तर वरच्या रेषेपाशी 4 आणि खालच्या रेषेपाशी 4 असे दोन 8 कोन या ठिकाणी तयार होतात. म्हणजे कोनांच्या या ठिकाणी आपल्याला ज्या जोड्या मिळतात तर तीन प्रकारे आपण त्यांचं वर्गीकरण करू शकतो. बघा, आकृती क्रमांक 1 मध्ये रेषा L समांतर रेषा M आणि त्याला T या छेदिकेने छेदलं तर जे कोन तयार झालेले आहेत तर सर्वात प्रथम एक आंतरकोनांची जोडी तयार होते, दुसरी संगत कोन आणि व्युत्क्रम कोन, तीन प्रकारच्या जोड्या या आपल्याला मिळत असतात. त्यांचे गुणधर्म आपण या ठिकाणी थोडक्यात अभ्यासणार आहोत आणि त्यावर आधारित सराव संच आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. चला तर मग समजून घेऊया की समांतर रेषा आणि छेदिका यांचे गुणधर्म. बघा, या ठिकाणी रेषा L समांतर रेषा M आणि या ठिकाणी T या छेदिकेने छेदल्यामुळं जे कोन तयार झाले. आता आंतरकोन कशाला म्हणायचं तर बघा, या ठिकाणी ह्या समांतर रेषांच्या आतल्या बाजूला जे कोन आहेत त्यांना आपण आंतरकोन म्हणायचं. आता या कोनाला जर आपण नाव दिलं A आणि याचं नाव दिलं B, त्यानंतर बघा या ठिकाणी हा कोन C आणि हा जो कोन आहे याला आपण नाव दिलं D. तर यामध्ये कोन A व कोन B हे एकमेकाचे आंतरकोन आहेत. त्याच पद्धतीने कोन C व कोन D हे एकमेकाचे आंतरकोन आहेत. बघा, कोन C व कोन D हे एकमेकाचे आंतरकोन आहेत. बघा, त्याचप्रमाणे आकृती क्रमांक 2 मध्ये सुद्धा आपण रेषा L समांतर रेषा या ठिकाणी M आणि T ही त्यांची छेदिका आहे. तर या ठिकाणी आपल्याला तयार होणाऱ्या ज्या संगत कोनांच्या जोड्या आहेत त्या या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. बघा, संगत कोन हे समांतर रेषेच्या एकाच बाजूला असतात. बघा, या ठिकाणी कोन A आणि हा कोन, आपण कोन A म्हणू आणि याला कोन B म्हणू. तर कोन A आणि कोन B हे संगत कोन आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी कोन C आणि कोन D हे सुद्धा संगत कोन आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला संगत कोनाची जोडी जर लिहायची असेल तर कोन A चा संगत कोन B आहे. बघा, कोन A व कोन B ही संगत कोनाची एक जोडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच पद्धतीने कोन D संगत कोन C, कोन D व कोन C हे एकमेकांचे संगत कोन आहे. आता त्याचनुसार बघा या ठिकाणी कोन या ठिकाणी आपण P आणि कोन Q कोन आर आणि कोन यस. तर बघा कोन पी संगत कोन आर, कोन पी व कोन आर हे एकमेकाचे संगत कोन आहे. तसेच कोन क्यू आणि कोन यस हे सुद्धा एकमेकांचे संगत कोन आहे. कोन क्यू व कोन यस हे एकमेकाचे संगत कोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता व्युत्क्रम कोन या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. तर व्युत्क्रम कोन म्हणजे काय, तर बघा अगदी इंग्रजीच्या झेड अक्षराप्रमाणे आपल्याला एक आकृतीची ड्रॉ करायची आणि ते म्हणजे व्युत्क्रम कोन. मग या ठिकाणी मी जे कोन ड्रॉ करणार आहे म्हणजे चिन्हांकित करणार आहे, बघा कोन हा त्याच बाजूला परंतु विरुद्ध अंगास ही जी जोडी आहे ही व्युत्क्रम कोनाची जोडी, तर आपण नाव दिलं एक्स आणि याला नाव दिलं वाय. तर या ठिकाणी कोन एक्स <clears throat> व कोन वाय हे एकमेकांचे व्युत्क्रम कोन आहेत. त्याच पद्धतीने या बाजूला सुद्धा आपण व्युत्क्रम कोनाची जोडी बघा क्रॉसमध्ये पाहिजेत, या बाजूला सुद्धा आपण व्युत्क्रम कोनाची एक जोडी दाखवू शकतो. याला जर आपण नाव दिलं यस आणि याला जर आपण नाव दिलं टी, तर कोन यस व कोन टी हे एकमेकाचे व्युत्क्रम कोन आहेत. बघा हे व्युत्क्रम कोन आणखी आपल्याला दोन प्रकारे दाखवता येतात. हे आतल्या बाजूला व्युत्क्रम कोन आहे म्हणून यांना आपण आंतरव्युत्क्रम कोन देखील म्हणतो. आता ज्या पद्धतीने या ठिकाणी हा एक कोन आहे त्याचा हा बाह्य व्युत्क्रम कोन आहे, याला जर आपण नाव दिलं या ठिकाणी आय आणि याला नाव दिलं पी, म्हणजे कोन आय व कोन पी हे एकमेकाचे व्युत्क्रम कोन आहे. त्याचनुसार बघा या ठिकाणी हा जो कोन आहे याला नाव दिलं आपण यम आणि हा जो कोन आहे याला नाव दिलं आपण यन, तर कोन यम व्युत्क्रम कोन यन म्हणजे कोन यम व कोन यन हे एकमेकाचे <clears throat> व्युत्क्रम कोन होतात. या पद्धतीने आंतरकोन, संगत कोन आणि व्युत्क्रम कोन या तीन कोनांच्या जोड्या आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास लगेच <clears throat> like करून टाका. बघा आता आपल्याला या तिघांचे गुणधर्म बघायचे. आंतरकोनांचा गुणधर्म, दोन आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, म्हणजे कोन ए अधिक कोन बी यांच्या मापाची बेरीज ही किती असते, 180 अंश इतकी असते. आता संगत कोनाचा गुणधर्म जर सांगायचं झालं तर संगत कोन हे एकरूप असतात, म्हणजे जर ह्या कोनाचं माप या ठिकाणी आपल्याला 60 अंश असेल तर त्याचा संगत कोन त्याचं मापसुद्धा 60 अंश असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला यांचे गुणधर्म सांगता येतील. आता व्युत्क्रम कोनाचा जो गुणधर्म आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. व्युत्क्रम कोनाचा गुणधर्म हा संगत कोनाच्या गुणधर्मासारखाच असतो. आंतरव्युत्क्रम कोन तसेच बाह्य व्युत्क्रम कोन हे एकरूप असतात, हे सुद्धा एकरूप असतात. मित्रांनो जर समांतर रेषा व छेदिका यामुळे तयार होणारे कोनांच्या जोड्या तुम्हाला समजल्या असतील तर आता आपण यावर आधारित सराव संच 2.1 समजून घेऊया.
बघा, सराव संच 2.1 मध्ये आपल्याला जी माहिती सांगितलेली आहे त्यावर आधारित आपण या ठिकाणी उत्तर करणार आहोत. बघा, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोनांची नावे एका अक्षराने दाखवलेली आहे, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम संगत कोनांच्या जोड्या लिहायच्या आहेत. आता संगत कोनांच्या जोड्या कोन पी व संगत कोन, बघा पी या ठिकाणी आपल्याला बघायचा पी हा पी कोन आहे आणि याच अंगास असणारा जो कोन आहे तो आहे डब्ल्यू, म्हणजे कोन पी संगत कोन डब्ल्यू. दुसरा प्रश्न आहे कोन क्यू व, बघा क्यूचा संगत कोन एक्स, कोन क्यू व एक्स हे एकमेकांची संगत कोनाची जोडी आहे. आरचा संगत कोन खालच्या दिशेला येईल म्हणजे वाय, कोन आर संगत कोन वाय. त्यानंतर बघा यस, कोन यसचा संगत कोन झेड, हा जो कोन यस आहे त्याचा संगत कोन येणार आहे झेड. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी संगत कोनांच्या जोड्या केलेल्या आहे. आता आपल्याला आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या शोधायच्या आहे. बघा, आंतरव्युत्क्रम कोन यस, या ठिकाणी यस त्याच बाजूला परंतु विरुद्ध बाजूला, म्हणजे या पद्धतीने याच्या अपोजिट साईडला, ठीक आहे. तर यसचा संगत कोन आहे, व्युत्क्रम कोन आहे एक्स, आणि कोन डब्ल्यूचा जो व्युत्क्रम कोन येतो तो कोणता येणार आहे आर. अशा पद्धतीने बघा, यसचा व्युत्क्रम कोन एक्स आणि डब्ल्यूचा आर, म्हणजे विरुद्ध बाजूला असणारे जे कोन आहेत त्यांना आपण व्युत्क्रम कोन म्हणतो. बघा, व्युत्क्रम कोनाचे दोन प्रकार आपण या ठिकाणी अभ्यासलेले, एक आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन. हे आंतरव्युत्क्रम कोनांच्या जोड्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. बघा, आता प्रश्न दुसरा, शेजारील आकृतीत दाखवलेले कोन पहा व खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. आता या ठिकाणी आपल्याला कोनाच्या जोड्या लिहायच्या आहेत. बघा, आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या या ठिकाणी लिहायची. ही आकृती जर बघितली तर हे समांतर रेषा आणि त्याला छेदिकामुळे तयार झालेले कोन. आंतरव्युत्क्रम कोन म्हणजे या ठिकाणी बघा, आंतरव्युत्क्रम कोन आपण इथून सुरुवात करूया. बीचा जो व्युत्क्रम कोन आहे लक्षात घ्या, विरुद्ध छेदिकेच्या विरुद्ध बाजूचा असतात. बघा, या ठिकाणी विरुद्ध बाजूमध्ये येणारा कोन कोणता आहे ई, म्हणजे कोन सी चा व्युत्क्रम कोन ई. मग आपण या ठिकाणी लिहू शकतो कोन सी व कोन, तुम्ही वहीमध्ये लिहायचं आहे, कोन सी आंतरव्युत्क्रम कोन ई. आणि दुसरी जोडी आहे आंतरव्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या असतात. बघा, कोन बी चा आंतरव्युत्क्रम कोन येतो कोन एच, कोन बी व कोन एच या आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या आपण या ठिकाणी बघितलेल्या आहे. आता आपल्याला संगत कोनाच्या जोड्या या ठिकाणी लिहायच्या आहे. संगत कोनाच्या आपण चार जोड्या या ठिकाणी मांडणार आहोत. बघा, संगत कोन या ठिकाणी आपण ए पासून सुरुवात करूया. ए चा संगत कोन ई, बघा कोन ए व कोन ई. लक्षात येते ना सर्वांच्या? बघा कोन डी चा संगत कोन कोन एच, कोन डी व कोन एच. या ठिकाणी तिसरी जोडी लिहूया. बघा आता खालच्या दिशेने कोन बी चा संगत कोन एफ, कोन बी व कोन एफ ही संगत कोनाची जोडी आहे. त्याच पद्धतीने कोन सी संगत कोन जी, बघा कोन सी व संगत कोनाची जोडी जी. हे आपण संगत कोनाच्या चार जोड्या या ठिकाणी लिहिल्या आहे. आता आपला आंतरकोन लिहायचे. <clears throat> एकाच बाजूला असणारे जे कोन आहेत त्यांना आपण आंतरकोन म्हणतो. या ठिकाणी आंतरकोन बी व ई, बघा पहिली जोडी आहे त्याची, कोन बी व कोन ई, बघा आतल्या बाजूला आहे कोन ई, हे एकमेकाचे आंतरकोन आहे. त्याच पद्धतीने कोन सी व कोन एच, कोन सी व कोन एच हे एकमेकाच्या आतल्या बाजूला आहेत म्हणून ते एकमेकाचे आंतरकोन आहेत. मित्रांनो, व्हिडिओ समजत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला पुढील पाठाचे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करता येतील. बघा या ठिकाणी सराव संच 2.1 संपलेला आहे. आता आंतरकोन व व्युत्क्रम कोनांचा गुणधर्म आपण यापूर्वीच अभ्यासलेले आहेत. आता आपण यावर आधारित सराव संच 2 समजून घेऊया. बघा सराव संच 2 मध्ये प्रश्न दिलेला आहे, योग्य पर्याय निवडा. MCQ प्रश्न आहेत, आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. जर शेजारील आकृतीत रेषा यम समांतर रेषा यन म्हणजे रेषा यम समांतर रेषा यन असेल आणि पी ही छेदिका असेल तर x ची किंमत काढा. बघा या ठिकाणी बघायचं x अधिक 3x, तर हे कोणाची कोणती जोडी आहे, तर आपल्याला ती कोणाची जोडी आंतरकोनांची जोडी आहे. मग आपण या ठिकाणी असं सविस्तर लिहू शकतो की या ठिकाणी बघा की बाबा की या ठिकाणी x अधिक 3x बरोबर 180 अंश. याचं कारण आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल, कारण या ठिकाणी ही आंतरकोन आहे आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आंतरकोनांची बेरीज ही 180 अंश असते. या गुणधर्मानुसार आपण लिहिलं x अधिक 3x म्हणजे दोन कोन आहेत, त्या दोन कोनांची बेरीज 180. आता हे समीकरण आपण या ठिकाणी सोडवूया. बघा x आणि 3x बेरीज येते 4x बरोबर 180.
आणि आता या ठिकाणी 4 गुणिला x म्हणजे x बरोबर हा जो 4 आहे या ठिकाणी गुणाकारामध्ये समीकरणाच्या उजव्या बाजूला त्याला नेऊया, त्याचा भागाकार होईल म्हणजे 180 भागीला 4, म्हणजेच x बरोबर बघा 4 ने 180ला भागूया, 4 1 4, 4 चौक 16, 18 म्हणून 16 गेले 2 शिल्लक राहिले, 2 0 20, 4 5 20 म्हणजे 45 अंश ही एक्सची किंमत आली बघा. म्हणजे या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक बरोबर आहे सी, पर्याय क्रमांक आपलं उत्तर आहे. म्हणजे एकची किंमत आहे 45 अंश, ह्या कोनाची किंमत 45 अंश आहे, तर वरच्या कोनाची किंमत किती येईल म्हणजे 45 गुणिला 3 केल्यानंतर आपल्याला त्याची किंमत मिळेल 3x. विचारलेलं नाही पण आपण काढूया 3x म्हणजे 3 गुणिला 45. बघा गुणाकार करा, 5 त्रिक 15, हातचा आला 1, 4 त्रिक 12 आणि 1 13 म्हणजे 135 अंश. या दोघांची बेरीज येते 180 अंश. या पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी मिळवलेलं आहे. आता दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. प्रश्न दुसरा आहे, शेजारील आकृतीत जर रेषा ए ही रेषा ए पॅरेलल किंवा समांतर रेषा बी व रेषा एल ही छेदिका असेल तर एकची किंमत काढा. पहिल्यांसारखाच हा प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी आपल्याला 4x हा कोन दिलेला आहे, तर त्याचा एक तर आपल्याला संगत कोनाचं माप शोधूया. बघा, कारण या ठिकाणी कोन 2x आणि या ठिकाणी आपल्याला काही किंमत दिलेली नाही आहे. मग या ठिकाणी मात्र 2x आणि या ठिकाणी हा त्याचा विरुद्ध कोन आहे, म्हणजे या कोनाची किंमत जर 2x असेल तर या कोनाची किंमत सुद्धा किती येणार आहे, 2x येणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण बघा विरुद्ध कोन हे एकरूप असतात, हे आपण या आधीच्याच वर्गात शिकलेलो आहोत. या ठिकाणी 2x जर याची किंमत सुद्धा किती येणार आहे, 2x येणार आहे. पुन्हा आपल्याला या ठिकाणी आंतरकोनाची जोडी मिळालेली आहे, म्हणजेच आपण या ठिकाणी पुन्हा पहिल्यासारखेच असं लिहू शकतो की बघा 4x अधिक 2x बरोबर 180 अंश. याचं कारण काय, तर याचं कारण आहे हे आंतरकोनांच्या मापांची बेरीज. बघा समांतर रेषा व छेदिकामध्ये आंतरकोनांची जी बेरीज आहे ती 180 अंश असते. हा गुणधर्म आहे किंवा आंतरकोनांचा गुणधर्म आपण असं त्याला म्हणू शकतो, किंवा तुम्ही सविस्तरमध्ये आंतरकोनांची बेरीज 180 असते असं देखील लिहिलं तरीसुद्धा ते चालू शकतं. बघा आता पुढे जाऊया, 4x आणि 2x उत्तर येते 6x बरोबर 180. अगदी सोपं आहे, 6 गुणिला x म्हणजे x बरोबर 180 भागीला 6. बघा भागाकार सोपा आहे, x बरोबर 6 1 6, 6 त्रिक 18, 6 0 0 म्हणजे 30. बघा x ची किंमत या ठिकाणी आपल्याला मिळालेली किती आहे, <clears throat> आपल्याला एकची किंमत विचारली म्हणजे एकची किंमत या ठिकाणी 30 अंश आहे. आणि जर या कोनांची किंमत विचारली असती तर 30 गुणिला 2 म्हणजे 60 अंश या कोनाची किंमत आणि 30 गुणिला 4, 4 त्रिक 12, 120 अंश या कोनाची किंमत, म्हणजे आंतरकोनांच्या मापांची बेरीज पुन्हा 180 येते. बघा मित्रांनो, व्हिडिओ समजत असेल तर पटकन लाईक करून टाका, तसेच आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आपण लवकरच लाईव्ह लेक्चर सुद्धा सुरू करणार आहोत, लाईव्ह क्लाससुद्धा सुरू करणार आहोत. मग आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न दुसरा, सोबतच्या आकृतीत रेषा P समांतर रेषा Q. बघा आपल्याला प्रश्न वाचताना या पद्धतीने वाचता आला पाहिजे. रेषा T व रेषा S या छेदिका आहेत. दिलेल्या मापावरून X व Y ची मापे काढा. बघा स्वतंत्र विचार करायचा आहे, समांतर रेषा आणि छेदिका T. आता छेदिका T मध्ये हा जो कोन आहे याचं माप या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे किती, 40 अंश आहे. आता त्याचा रेषीय जोडीतील कोन या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे हा रेषीय कोन आहे आणि 40 अंश व एका रेषेवरील या कोनांच्या मापांची बेरीज किती असते, 180 अंश असते. म्हणजे जर ह्या कोनाचं माप 40 अंश असेल तर उरलेला जो कोन आहे त्याचं माप आपल्याला किती येणार आहे, 180 वजा 40 म्हणजे 140 अंश. आता <clears throat> या कोनाचं माप 140 अंश का काढला आपण, कारण हा जो कोन आहे याला आपण एखादं काही नाव देऊ शकतो, बी वगैरे. तर बी आणि एक्स हे एकमेकांचे संगत कोन आहे आणि संगत कोन हे कसे असतात, एकरूप असतात. मग या ठिकाणी आपण बी नाव दिलेलं आहे त्या कोनाला, म्हणजे या ठिकाणी माप कोन बी बरोबर 140 अंश, तसेच म्हणून माप कोन बी माप कोन या ठिकाणी बी बरोबर माप कोन एक्स आपण लिहू शकतो, म्हणजेच माप कोन एक्स बरोबर 140 अंश. याचं कारण आपल्याला द्यायचं आहे, हे संगत कोन आहेत. कोणते कोन आहेत, संगत कोन आहेत. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे संगत कोन कसे असतात, एकरूप असतात. संगत कोन कसे असतात, एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर किती, 140 ही किंमत आपल्याला मिळणार आहे. बघा आता त्याचनुसार संगत कोनाच्या गुणधर्मावरच आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला एका कोनाचं माप 70 दिलेलं आहे, त्याचा रेषीय कोन या ठिकाणी आपण त्याला नाव देऊया, त्याला आपण रेषीय कोनाला नाव देऊया, आपण यम नाव देऊया आपण त्याला, ठीक आहे. तर जर रेषीय कोनामध्ये एकाचं माप जर 70 असेल तर दुसऱ्या कोनाचं जे माप आहे ते आपण या ठिकाणी सहज काढू शकतो. बघा या ठिकाणी माप कोन 70 आहे, त्याच्यासोबत रेषीय जोडीतील जो कोन आहे तो आहे यम, आपण त्याला नाव दिलं. मग एमचं माप आपल्याला काढायचं आहे तर रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते हे आपल्याला माहिती आहे. त्यातील एकाचं माप आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. बघा 180 वजा 70 केल्यास यमचं माप मिळतं आपल्याला 110 अंश, आणि यमचं माप 110 अंश मिळालं म्हणजेच वायची किंमतसुद्धा 110 अंश येते. याचं कारण पुन्हा तेच कोन यम आणि कोन याचं कारण पुन्हा तेच, कोन यम आणि कोन वाय हे संगत कोन आहे, म्हणजे या ठिकाणी आपण लिहू शकतो कोन वाय बरोबर मापकोन यम, म्हणून मापकोन यम बरोबर 110 अंश, म्हणून मापकोन वाय बरोबर सुद्धा 110 अंश. कारण या ठिकाणी गुणधर्म कोणता वापरला आपण, तो गुणधर्म सुद्धा आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. तर गुणधर्म हा संगत कोनांचा गुणधर्म आहे. कोणता गुणधर्म आहे? संगत कोनांचा गुणधर्म आहे. आणि संगत कोन हे कसे असतात तर एकरूप असतात. चला पटापट जर लक्षात येत असेल तर व्हिडिओला लाईक करा. बघा यानंतर प्रश्न तिसरा, सोबतच्या आकृतीत रेषा P समांतर रेषा Q व रेषा L समांतर रेषा M आहेत. दिलेल्या कोनांच्या मापावरून कोन A, B व C ची मापे काढा. बघा दोन्ही रेषा समांतर आहे. आता आपल्याला A, B, C आणि Dचं माप दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला उरलेल्या कोनांची मापे काढता येतात. अगदी सोपं आहे. बघा या ठिकाणी आपण समजून घेऊया कोन A आणि त्याचा संगत कोन, सॉरी आंतरकोन, कोन Aचा आंतरकोन 80 माप आहे. मग Aची किंमत किती मिळेल? <clears throat> म्हणजे या ठिकाणी आपल्याला Aची किंमत जर काढायची असेल तर A अधिक 80 बरोबर 180. हा काय आंतरकोनांचा गुणधर्म आहे. आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणजेच A बरोबर 180 वजा 80 म्हणजे A बरोबर 100 अंश. बघा कोन Aचं माप आपल्याला मिळालेलं आहे 100 अंश, आपण ते या ठिकाणी फिलअप करू शकतो 100 अंश. आता कोन Aचं माप जर 100 अंश असेल तर कोन Aचा हा विरुद्ध कोन आहे, कोन Aचा विरुद्ध कोन आहे, या कोनाचे मापसुद्धा 100 अंश असणार आहे, कारण विरुद्ध कोन हे एकरूप असतात. आता आपल्याला याचा संगत कोन काढायचा आहे, याचा संगत कोन हा असणार आहे. मग आपण त्याला जर आपण टी नाव दिलं तर जर ह्या रेषे जोडीतील कोन आहे, जर हा 100 असेल तर याचं माप येणार आहे 80 अंश आणि याचं माप 80 म्हणून बी सुद्धा 80 अंश येणार आहे, म्हणजे बी या कोनाचं माप या ठिकाणी आपल्याला 80 अंश लिहिता येतं. बघा कोन बी आणि कोन सी हे संगत कोन आहे, बी जर 80 असेल तर कोन सी सुद्धा 80 अंश असेल. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी या कोनांची मापं काढलेली आहे. बघा आता प्रश्न चौथा आहे, सोबतच्या आकृतीत रेषा ए समांतर रेषा बी आणि छेदिका यल ही आहे. दिलेल्या कोनांच्या मापावरून एक्स, वाय आणि झेडची मापं काढायची आहे. बघा या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला एका कोनाचं माप दिलेलं आहे 105 अंश, याचा संगत कोन एक्स आहे, 105 अंश मापाच्या कोनाचा संगत कोन एक्स आहे आणि संगत कोन एकरूप असतात, म्हणजेच एक्स बरोबर 105 अंश आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. जर एक्स 105 असेल तर वाय हा त्याचा विरुद्ध कोन आहे. बघा लक्षात घ्या, वाय हा त्याचा विरुद्ध कोन आहे, विरुद्ध कोन सुद्धा एकरूप असतात, म्हणजे वाय सुद्धा 105 अंश झालेला आहे.
ओके, आता वाय हा 105 झालेला आहे. आता आपल्याला कोन झेड काढायचा आहे. जर कोन झेड काढायचा असेल तर कोन झेडचा रेषीय जोडीतील कोनचं माप 105 अंश आहे, तर झेडचं माप काढणं सोपं आहे. 180 वजा 105 जर केलं आपण तर आपल्याला झेडचं माप मिळतं. बघा या ठिकाणी आपण 180 वजा 105 बरोबर झेड मिळणार आहे. बघा 180 वजा 105 या ठिकाणी 10तून 5 गेले, 5 वजाबाकी करा, अतिशय सोपं आहे. डायरेक्ट 75 सुद्धा उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. म्हणजे कोन झेडचं जे माप आहे ते आहे 75. अशा पद्धतीने आपल्याला विचारलेल्या कोनांची माप या ठिकाणी आपण सांगू शकतो. एक्सचं माप 105 अंश, वायचं मापसुद्धा 105 आणि झेडचे माप येतं बघा 75 अंश. बघा मित्रांनो, शेवटचा प्रश्न समांतर रेषा व छेदिकेवर आधारित या प्रकरणातील शेजारील आकृतीत रेषा P, समांतर रेषा L व समांतर रेषा Q तीन रेषा पॅरलल दिलेल्या आहेत आणि आपल्याला एक्सचे माप काढायचं. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी कोन 40 अंशाचा कोन दिलेला आहे, त्याच्याशी संबंधित हा जो एक्समध्ये अर्धा कोन आहे हा त्याचा आंतरव्युत्क्रम कोन आहे. आंतरव्युत्क्रम कोन एकरूप असतात हे आपण आधीच अभ्यासलेलं आहे. म्हणजे एक्सचा अर्धा भाग हा 40 अंश असेल. त्या ठिकाणी नंतर मापकोन 30 दिलेला आहे, त्याचा आंतरव्युत्क्रम कोन हा सुद्धा 30 मापाचा असणार आहे, कारण ते एकरूप असतात. आणि एक्सची जर आपल्याला किंमत काढायची असेल तर एक्स बरोबर 40 अधिक 30 म्हणजेच एक्स बरोबर 70 अंश. मित्रांनो, अतिशय सोपा असा सराव संच होता. एकूण हा जो प्रकरण आहे यातला पूर्वार्ध या ठिकाणी आपल्याला संपलेला आहे. आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या बिंदूतून आपल्याला दिलेल्या रेषेला समांतर रेषा कशी काढायची व त्यावर आधारित सराव संच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.